दसऱ्यापासून दिवाळी गाई सरोज, भावाची बहीण वाट पातीनी ती रोज.
आली गणरायाची स्वारी ग ग गाई ग गणमी गाईला, गणमी गाईला गुरुवारी, गणमी गाईला गुरुवारी.
वाढमाय भिक्षा आरोळी आली, देण्यास भिक्षा सीतामाई आली. लक्ष्मण रेषेची आठवण झाली, कशी ओलांडू मनात भ्याली.
बागेमंदी फुलियाना परानो, सखे साजनी नो जाते सासरा मी, सखे साजनी नो जाते सासरा मी.
दुबळा पाबळा भाऊ बहिणीला सेवा, बहिणीला सेवा, जुन्या चोळीला सेवा. मामायाच्या घरी बाशी गेली अनुसया.
आली दत्तात्रीची स्वारी ग ग गाई ग गणमी गाईला, आली दत्तात्रीची स्वारी ग ग गाई ग गणमी गाईला, गणमी गाईला शुक्रवारी, गणमी गाईला शुक्रवारी.
रावण मागे भिक्षा वाकून, सीतामाई वाडे रेषा राखून, पाप मनात रावण झाकून, बोले तुझी भिक्षा दे ग टाकून. कोडे सीताच्या मनी कसे सुटावे आता.
करण्यापतीची खरी चाकरी मी, करण्यापतीची खरी चाकरी मी, सखे साजनी नो जाते सासरा मी.
गेली अनुसया मामा घरी देवदया. दिवाळीच्या रोजी भाऊ बहिणीच्या देशात, काळी चंद कळा रे भाऊ तुपल्या खिशात.
आली लक्ष्मीची स्वारी ग ग गाई ग गणमी गाईला, आली लक्ष्मीची स्वारी ग ग गाई ग गणमी गाईला, गणमी गाईला शनिवारी, गणमी गाईला शनिवारी.